प्रगटले स्वामी दयाघन, फळासी आले भक्ती साधन, स्वामींनी मज दिले दर्शन, पाहुनिया हो दत्तचरण, धन्य झाले माझे जीवन. प्रगटले स्वामी दयाघन, मनोभावे करता चिंतन, नामजप लक्ष आवर्तन, अंतर्यामी मानस पूजन. सार्थकतेचा आला हो क्षण, जेव्हा दिसले अत्रिनंदन, चैतन्याने संतोषले मन, स्वामी पायी करता वंदन. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्वामी प्रकट दिनादिवशी त्या दिवशी त्याच्या अगोदर कोणत्या सेवा करायच्या त्याविषयी हा व्हिडिओ आहे. तर एकतीस मार्चला स्वामी प्रकट दिन आहे. स्वामींचे अक्कलकोटमध्ये आगमन झाले. तर आज हा प्रकट दिन म्हणजे आपल्या सर्व स्वामी भक्तांना खूप आनंदाचा दिवस असतो, जणू दिवाळीच असते. त्यामुळे आपण स्वामी भक्त स्वामी प्रकट दिना अगोदर अकरा दिवस, एकवीस दिवस, सात दिवस असं आपण कोणत्या ना कोणत्या तरी सेवा करत असतो आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळू दे यासाठी प्रत्येक स्वामी भक्त कोणत्या ना कोणत्या तरी सेवा करत असतो. तर या सेवामध्ये काय करायचं तर त्याविषयीच हा व्हिडिओ आहे. तर जर तुम्हाला अकरा दिवसा एकवीस दिवसाची सेवा करायची असेल तर अकरा मार्चपासून एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला या सेवा करायला पाहिजेत. तर प्रथम मुख्य सेवा कोणत्या तर स्वामी सारामृत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की स्वामी सारामृत म्हणजे स्वामींचा आत्मा आहे आणि याचे पारायण केल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताला काही ना काही अनुभव येतोच, हे प्रत्येक स्वामी भक्ताला माहिती आहे. त्यामुळे मेन स्वामी सारामृत आपण नित्यसेवेमध्येही स्वामी सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप रोज करतो. स्वामी भक्त जे असतात ते रोज हे अकरा माळी जप आणि तीन अध्याय याचे पठण नेहमी करतात. पण स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. अकरा मार्चपासून एकवीस दिवस म्हणजे एकतीस तारखेपर्यंत आपल्याला या स्वामी सेवा करायच्या आहेत. जर तुम्हाला एकवीस दिवस जमत नसतील तर तुम्ही अकरा दिवस करू शकता किंवा सात दिवस करू शकता. तर यामध्ये काय करणार तुम्ही तर अकरा माळी जप.
हे तर करायलाच पाहिजे तुम्हाला. प्रथम तुम्ही मांडणी करून घ्या एकवीस दिवसाचं. तुम्ही स पहिल्या दिवशी आता एक अकरा तारखेला तुम्ही सकाळी लवकर उठून प्रथम संकल्प करा की मी स्वामी प्रकट दिनानिमित्त या सेवा करणार आहे, त्यानिमित्त माझ्याकडून ह्या स्वामी सेवा स्वामी तुम्ही पूर्ण करून घ्या असं म्हणून स्वामींना प्रार्थना करायची आणि त्या सेवा सुरू करायच्या. प्रथम तुम्ही अकरा माळी जप करायचा आणि जप करताना गडबडी गडबडीत करायचं नाही, असं म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नाही, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा. त्याच्यानंतर तुम्ही सा स्वामी सारामृताचा पूर्ण पाठ घ्यायचा, म्हणजे एक ते एकवीस अध्याय, म्हणजे तुमचं एक पारायण त्या दिवशी पूर्ण होतंय. असं तुम्हाला एकवीस पारायण करायचे आहेत. त्यामुळे रोज एक पारायण आणि असं करायचं. आणि त्याच्यानंतर तारक मंत्र, तुम्हा सर्वांनाच तारक मंत्र माहिती आहे, तर हा अकरा वेळा. या तीन सेवा मुख्य आहेत आणि ह्या तुम्ही अकरा तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत करायच्या आहेत. तर स्वामी सारामृताचे बरेच प्रकाशन आहेत, तर तुम्ही म्हणाल तर यातलं कुठलं वाटाय वाचायचं, तर सर्व सर्वांमध्ये सेमच आहे, काहीमध्ये थोडं थोडं आहे, काहीमध्ये मोठं पुस्तक आहे. तर जर तुम्ही दिंडोरी प्रणित घेतला तर ते खूपच छोटं आहे, ते पण तुम्ही वाचू शकता, म्हणजे तुमचं लवकर होऊ शकेल. शेवटी आपल्या मनातील भक्तिभाव हा खूप महत्त्वाचा आहे. फक्त सेवा करायच्या म्हणून करायच्या नाहीत, तर आपण मनापासून त्या सेवा केल्या पाहिजेत, तरच त्याचं आपल्याला फळ मिळतं. दुसरं कोण करतंय, दुसरं कोण सांगतंय म्हणून त्या सेवा करायच्या नाहीत. तुमच्या मनापासून तुम्ही या सेवा करायला पाहिजेत आणि या सेवेमुळे तुमच्या ज्या काही इच्छा असतात त्या पूर्ण होतातच. तुम्ही संकल्प करताना तुमच्या कोणत्या इच्छा पूर्ण व्हायच्या आहेत त्या तुम्ही मागू शकता आणि न मागितलं तरीही चालतं, कारण न मागताही स्वामी आपल्या भक्तांना सर्व काही देतात. जे आपल्यासाठी चांगलं आहे ते सर्व काही देतात. त्यामुळे न मागता कोणत्याही सेवा करून बघा, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. आणि तुम्हाला जर या सेवा जमत नसतील तर तुम्ही वेळ नसेल तर तुम्ही अक्कलकोट स्वामी स्तोत्र किंवा फक्त तारक मंत्र किंवा मानसपूजा किंवा स्वामी स्तवन, स्वामी समर्थाष्टक, श्री स्वामी माला मंत्र किंवा सिद्धमंगल स्तोत्र याचंही तुम्ही एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा सात दिवस पठण करू शकता. आणि ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांनी सात दिवस अगोदर गुरुचरित्राचं पारायण करायचं. असं नाही की स्वामींची सेवा करणार आहे तर तुम्ही गुरुवारपासूनच सेवा सुरुवात करायचं, असं नाही आहे. ज्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ मिळते या दिवशीपासून तुम्ही केला तरी चालतं. म्हणजे तुमचे एकवीस पारायण पूर्ण व्हायला पाहिजेत. तुम्ही दिवसातून दोन पारायण केला तरी चालतं, तीन पारायण केला तरी चालतं. ज्यांना वेळ आहे ते पारायण जर दिंडोरीपर्यंत घेतला तर तुमचं अर्धा तासामध्ये वाचून होतंय. जास्तीत जास्त या सेवेला तुम्हाला अर्धा तास किंवा अर्धा तास नाही एक तास लागणार या सेवेला. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही सावरती सांगितल्याप्रमाणे अक्कलकोट स्वामी स्तोत्र किंवा स्वामी स्तवन, मानसपूजा, माला मंत्र याचे पठण करू शकता. तर याविषयी मी उद्याच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक एका विषय मंत्राविषयी त्याची माहिती आणि त्याचे महत्त्व काय ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. त्यामुळे तुम्ही नक्की जे स्वामी भक्त आहेत त्यांनी नक्की या सेवा नक्की करा. आणि जे नवीन आले त्यांना जर जर ह्या सेवा खूप मोठ्या वाटत असतील तर त्यांच्यासाठी मी म्हणजे थोड्या थोड्या सांगितल्या त्या तुम्ही सेवा मनापासून करा. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प नक्की करा किंवा एखाद्या मठामध्ये किंवा स्वामींच्या मंदिरमध्ये जाता येत असेल तर तिथं जाऊन तुम्ही स्वामींना सांगून या की स्वामी असा असं मी सेवा करणार आहे तर तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या आणि तुम्हाला न मागता तुमच्या इच्छा सर्व पूर्ण होतील. आणि तसेच ज्यांनी स्वामींना गुरु मानले नाही त्यांनी स्वामी प्रकट दिना दिवशी तुम्ही स्वामींचं गुरुपद घेऊ शकता. ते कसं घ्यायचं त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. तर स्वामी समर्थ हे अठराशे सत्तावन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तर असं एकवीस वर्ष त्यांचं अक्कलकोटमध्ये वास्तव्य होतं आणि त्यावेळी त्यांनी खूप असे चमत्कार केले, खूप असं अशक्य गोष्टी ज्या होत्या त्या शक्य केल्या. ह्या तुम्हा सर्वांना माहिती असतीलच किंवा तुम्ही स्वामींच्या मालिकामध्येही स्वामींचे सर्व लीला दाखवत आहेत किंवा स्वामींचे प स्वामींच्या जीवनावर आधारित ग्रंथ आहेत, स्वामी राजा किंवा स्वामी बकर, यामध्ये तुम्ही वाचला असेल किंवा न वाचला तर तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. कारण स्वामींनी असे खूप चमत्कार केलेले आहेत, खूप म्हणजे खूप चमत्कार केलेले आहेत. ते पाहून आपण आणि त्यातून धडा घेऊ शकतो आपण की कसं वागल्यानंतर कसं होईल.
सुंदराबाई म्हणा किंवा चोळाप्पा महाराज म्हणा, तर हे सर्व त्यांच्यावरून आपल्याला बोध होतो की आपली भक्ती झाल्यानंतर म्हणजे प्रत्येक माणसाला म्हणजे कितीही भक्तीमध्ये राहू देतो त्याचे पाऊल वाकडे पडतेच. त्यावेळी आपले पाऊल आपण कसे सरळ करायचे, म्हणजे सुंदराबाईवरून बघा किंवा चोळाप्पा महाराजांच्यावरून बघा, त्यांना पैशांचा हाव सुटल्यानंतर मग पण आपण तसं करायचं नाही. हे सर्व सांगण्यासाठी स्वामींनी त्या लीला घडवून आणलेत, त्यानुसार आपण वागण्याचा प्रयत्न करायचा. आणि पैसे काय आपण वरती घेऊन जाऊ शकत नाही. सर्वजण पैशासाठी राबतात, मेहनत करतात, पण त्याबरोबर आपण आपली माणुसकी आणि आपला चांगुलपणाही टिकवून ठेवला पाहिजे, तरच आपल्याला भगवंताची साथ लाभते, स्वामींची साथ लाभते. आपले जर आचरण चांगले नसेल तर स्वामी तुम्हाला कधीच मदत करत नाहीत. त्यामुळे आपले आच आचरण चांगले ठेवून स्वामींची सेवा केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही आणि काही मागण्याची गरजही वाटणार नाही. जे तुमच्यासाठी योग्य आहे ते स्वामी तुम्हाला नक्कीच देतात. त्यामुळे स्वामी सेवा करत राहा. आणि आणि महत्त्वाचे म्हणजे या ज्या तुम्ही अकरा एकवीस दिवसाच्या, अकरा दिवसाच्या किंवा सात दिवसाच्या सेवा करता त्याचे नियम काय, तर नियमामध्ये तुम्हाला त्या कालावधीमध्ये नॉनव्हेज खायचं नाही आहे. फक्त हा एकच नियम आहे, बाकी कोणतेही नियम नाही आहेत. कारण नॉनव्हेज हे वेर्जच आहे, दत्त दत्तभक्तीमध्ये वेर्ज आहे. जर तुम्ही खात असेल तर तेवढे दिवस तर तुम्ही खाऊ शकत नाही. आणि सेवा करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येतील. आता भरपूर खूप सारे असे चमत्कार होत आहेत, घडत आहेत या आपल्या आत्ताच्या युगामध्येही. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे, स्वामींनी सांगितलेलं आहे बघा, हम गया नाही जिंदा आहे, त्याची प्रचिती खूप भक्तांना येते. प्रत्येक वेळी स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला मदत करतात, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्यांचं अस्तित्व आपल्या घरामध्ये आहे हे जाणवतं. स्वामींची सेवा केला तुम्ही, स्वामींच्या मनापासून सेवा केला तर नक्की अनुभव येतात. तुमच्या घरात फोटो असेल तर तुम्ही अनुभव घेऊन बघा, म्हणजे हिना अत्तरचा वास येतो, चंदनचा वास येतो किंवा चाफ्याचा फुलाचा वास येतो, सिगारेटचा वास येतो, म्हणजे हुक्का स्वामी वडायचे ना त्याचा वास येतो.
किंवा स्वामींच्या मूर्तीतून पाणी येतं, स्वामींच्या मूर्तीतून अंगारा येतो, हे तुम्ही ऐकलाच असेल आणि तसं होतही असतं. स्वामी चपातीवर प्रकट होतात. आमच्या घरात तरी स्वामी चपातीवर प्रकट होत असतात. किंवा स्वामींचा म्हणजे हिना अत्तरचा वास, चंदनचा वास असं आरती करताना नक्की म्हणजे नक्की येतो. स्वामींच्या गळ्यातील हार ज वारं नसतानाही हलतो. असे भरू भरपूर चमत्कार आहेत. त्यामुळे स्वामी गेलेले नाही आहेत, ते जरी देहरूपाने गेले तरी आपल्यासोबत ते कायम आहेत. त्यामुळे आपण जे काही कर कार्य करतो ते स्वामी बघत असतात. त्यामुळे आपण आपली भक्ती करत राहायची. जे काही द्यायचं आहे ते स्वामी तुम्हाला नक्की देतील. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या भागामध्ये. मी तुम्हाला प्रत्येक मंत्राची माहिती म्हणजे स्वामींच्या प्रत्येक मंत्राची माहिती काय आहे त्याविषयी माहिती सांगेन. श्री स्वामी समर्थ.